नमस्कार, मी Jyotsna Mavle, as a empowering life coach, healer and counsellor. हो, तुम्ही सगळे छान आहात. माझे सगळे पॅरेंटिंगचे व्हिडिओज बघत आहात, तुम्हाला फायदा होतो आहे. शेअर करा, लाईक करा आणि रोज बघा की मी काय टिप्स देते. आज एक महत्त्वाची टिप्स देतात. पालकांना, तुम्हाला असं कधीतरी वाटतं का, माझा मुलगा ऐकतच नाही आहे माझं, माझ्या बाळाला खूप वेळा 10 ते 15 वेळा एका गोष्टीसाठी सांगावं लागतं, एका गोष्टीसाठी आवाज द्यावा लागतो, ते येत नाही माझ्याकडे पटकन, माझ्याशी आय कॉन्टॅक्ट नाही करत, मी सांगितलेली कुठलीच गोष्ट ऐकत नाही, मला खूप वेळा सांगावं लागतं किंवा ओरडावं लागतं किंवा काहीतरी दुसरे उपाय करावे लागतात जे नको करायला पाहिजे. असं काही आहे का? किंवा काही गोष्टींचा ॲडव्हान्टेज घेऊन ते तुमचा फायदा घेतात का? असं काही होत आहे का? असं जर होत असेल तर हे खूप डेंजरस आहे. का होत आहे माहिती आहे? तुमचं बाळ तुमच्याशी कनेक्ट नाही आहे. कसं बरं त्याला कनेक्ट करायचं, काय करायचं, हे तर मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण असं जर होत असेल तर प्लीज अवेअर व्हा. कुठेतरी एक गॅप राहिला आहे तुमच्यामध्ये आणि तुमच्या पाल्यामध्ये, त्याचमुळे ते ऐकत नाही आहे. त्याला कुठेतरी नाही तेवढं फील होते की हे माझे मम्मी पप्पा माझ्यासाठी काही करतायत किंवा ते माझ्यावर प्रेम करतायत. ह्या सगळ्या गोष्टी जर होत असतील तर please try to understand, get connect with them. त्यांनी सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायलाच पाहिजे. मग त्या कसं करतील, काय करतील आणि आता याच्यावर उपाय काय जरी असं होत असेल तर मी नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी सांगणार आहे. पण कनेक्शन करायचंच आहे तुम्हाला, हे सगळं जर थांबवायचं असेल. आणि विसरू नका रोज माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा 30 सेकंडसाठी आणि त्याला सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे करून बघा, याच्याने पण तुमचं कनेक्शन वाढणार आहे. पण हे 21 डेजसाठी तरी करा. जेव्हा तुम्ही हे 21 डेजसाठी कराल तुम्हाला या गोष्टीची आपोआप सवय लागेल. सो करून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की काय बदल होत आहे, काय फरक पडतोय तुमच्या पल्ल्यामध्ये. चला तर मग करून बघूया. Thank you so much.